साहेब एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं, ते म्हणले की मुख्यमंत्र्यांना बोलतो, त्यांच्या माध्यमातून तुमच्या
या शिक्षण अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे. मगरूर शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे.
मार्गाने मालमत्ता भरपूर अशी मालमत्ता जमवणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. त्याच्या मालमत्तेची चौकशी झालीच पाहिजे.
मित्रांनो,
अरे हटाव हटाव, अरे हटाव हटाव, अरे हटाव हटाव.
मित्रांनो, जेव्हा मी म्हटलं त्यांना या समस्याग्रस्त शिक्षकांच्या जर समस्या अशा प्रकारे जर धुळखात पडून असतील किंवा त्यांच्या त्यांना न्याय मिळत नसेल, त्यांच्या संचिका धुळखात पडून असतील, तर नक्कीच उद्या सामान्य जनता येणाऱ्या पूर्ण जेवढे काही अधिकारी असतील त्यांच्या अधिकाराला तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही असं भविष्यात बोललो होतो. परंतु तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या तो अंगावर घेतला आणि मला का बसतो, मला का बसतो, आणि अक्षरशः आमच्या अध्यक्ष लढण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. निष्पाप निष्पाप शिक्षक ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, जे माझे शिक्षक शोषित आहे, पीडित आहे, अन्यायाने ग्रस्त आहे, वर्ष वर्षभर त्यांच्या संचिका धुळखात पडून आहेत, अशा संचिकाच्या विषयी जाब विचारण्यासाठी गेलो होतो. मी मराठवाडा शिक्षक संघाने सांगितलेल्या आदेशाचंच पालन करत होतो, परंतु त्या त्या मला तर आता खूप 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 बोलावंसं वाटतं. त्या ज्या बोलायला शब्द माझ्याकडे अपुरे पडतात अशा बाईने मला बघताच तिने अगदी अक्षरशः माझ्यावर अगदी धावून आली आणि मला म्हणाला, हाच तो जगन वाघमोडे, हाच तो जगन वाघमोडे की ज्याने ज्याने माझी पूर्ण महाराष्ट्रभर बदनामी केली. रोज वर्तमानपत्रात माझ्या विरुद्ध बातम्या लावतो, माझा स्टेटस ठेवतो, मला खूप बदनाम करण्याचं काम या जगन एकट्या जगन वाघमोडेने केलंय. कुठली संघटना याच्या पाठीमागे नाही आहे का काय नाही आहे. अक्षरशः मी महिला शिक्षकांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो मित्रांनो, परंतु ते एक शब्द हे ऐकण्याच्या मनस्थितीत ती बाई नव्हती. मला तर वाटतं ती बाई नावावर कलंक आहे. अशा महिलेला पहिला प्रथम शासनाने निलंबित केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. ही माझी मराठवाडा शिक्षक संघाकडे आणि सर्व तुम्हा आम्हाकडे खूप शिक्षण उपसंचालकाकडे माझी नम्रतेची मागणी आहे. अशा महिला अधिकाऱ्याला नव्हे कुठल्याच अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही मित्रांनो.
भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अधिकाऱ्याला सस्पेंड केलंच पाहिजे, अशा भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड केलंच पाहिजे.
या शिक्षणाधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे. मगरूर शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे. या ठिकाणी आज आम्ही करीत आहोत फक्त आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. तुम्ही जर वटणीवर येणार नसाल, एका शिस्तीत वागणार नसाल, शिक्षण अधिकारी म्हणून जे कर्तव्य आहे ते जर तुम्ही पार पाडणार नसाल तर मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला पदाधिकारीच नव्हे तर वर्गात खडू घेऊन शिकवणारा शिक्षक रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी आणि ज्या दिवशी मराठवाड्यातला एक न शिक्षक रस्त्यावर येईल त्या
माध्यमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय मंगलाताई दुपे, पुढचं गायकवाड, मंगलाताई दुपे गायकवाड यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे सर्वात महत्वाचं कारण आहे. पण त्यासोबतच संपूर्ण मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी मराठवाडा दुष्काळाने होरपळलेला असतो कायम, ज्या मराठवाड्याला शंभर वर्षांना शिक्षणाची गंगा मिळाली, ज्या मराठवाड्यामध्ये कित्येक वर्षानंतर पोरांनी कॉलेजची शाळेची तोंड पाहिली, या मराठवाड्यामध्ये तसेच यांना कायम मदत करण्यासाठी, यांना लॉबिंग करण्यासाठी आणि यांचे दलाल म्हणून काम करणारे जे काही लोक आहेत यांना चपराक मिळावी यासाठी हा निर्णय होणं आवश्यक आहे. या निर्णयासाठी आपण या कार्यालयाला काही कालावधी देणार आहोत. यानंतर जर हे थांबलं नाही, त्यांचं जर निलंबन केलं नाही, कारण आताच्या पाट्या तुम्ही कदाचित वाचल्या असतील, अनुकंपा भरतीला अडीच लाख रुपये, मला हे सगळं पाठ आहे, हे सगळं मला पाठ आहे. अरे ज्या ठिकाणी शिक्षण अधिकारी मंडळ मान्यता वर्धित करण्यासाठी पाच पाच हजार रुपये घेतात, हे फक्त जालन्यामध्ये नाही, यांना मदत करणारी, यांची लॉबिंग करणारी जी मंडळी आहे त्यांना सुद्धा यामधून चेकमेट आपल्याला द्यायचा आहे. मराठवाडा तुम्ही जो आज पगार घे सदुसष्ट पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत हा जो चेक न बँकेमध्ये पगार मिळतो तो मराठवाडा शिक्षक संघाच्या तत्कालीन शिलेदारांनी हिसकावून आणलेला आहे. अगोदर पगारी हे मुख्याध्यापक करायचे, तसं आपल्याला सुद्धा या अन्यायाविरुद्ध, या लाचखोरी विरुद्ध जे लॉबिंग तयार केली जाते या विरुद्ध ठामपणे उभारण्याची गरज आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये वाघमोडे सरांवर ही वेळ आहे. म्हणजे जे एका संघटनेचं प्रतिनिधित्व करतात, शिष्टमंडळ घेऊन जातात आणि अधिकारी खुर्ची सोडून त्यांच्या अंगावर येतात, स्वतःच्या बाईपणाचा फायदा करण्याचा प्रयत्न करतात, फायदा घेतात बाईपणाचा. कशासाठी? चार पैसे मिळवण्यासाठी. या सगळ्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. यांच्याकडे एवढ्या मोठ्या गाड्या येतात कुठून? हे रात्री आठ आठ नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत कार्यालय कशासाठी चालू करतात? जर एखादं तुम्ही केलेलं काम वीस दिवसामध्ये झालं नाही तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावा असा सेवा हमी कायदा आहे. एकही काम वीस दिवसामध्ये होत नाही, मग रात्री आठ आठ वाजेपर्यंत हे काय फक्त नोटाच मोजण्याचं काम करतात का? या विरुद्ध आपल्या सर्वसामान्य शिक्षकाला, या विरुद्ध फक्त सर्वसामान्य शिक्षक उभा राहू शकतो, ज्याचे हात बरबटलेले आहेत, जे कुठेतरी संस्थेला बांधलेले आहेत. कारण ठराविक संस्था चालकांनी आपले काम सोपे व्हावे, सहज व्हावे म्हणून निर्माण केलेली ही यंत्रणा आहे. ही यंत्रणा आपल्याला ब्रेक करायची, हा समाज आपल्याला ब्रेक करायचा आहे. आणि जोपर्यंत मंगला तुपे यांचं निलंबन होत नाही, जोपर्यंत त्यांच्या संपत्तीची चौकशी होत नाही, तोपर्यंत आपलं हे आंदोलन कदापिही थांबणार नाही. मराठवाडा शिक्षकाचे वैशिष्ट्य आहे. मराठवाडा शिक्षक संघाने सात आमदार दिलेले आहेत सलग. आज सुद्धा मराठवाडा शिक्षक संघाचे गेल्या निवडणुकीमध्ये काहीही एक रुपया न खर्च करता शिक्षकाच्या बळावर शिक्षकांनी पाचशे पाचशे रुपये जमा करून ज्यांना निवडणूक लढवली असे विश्वासराव आपल्या समोर आहेत. दोन राजकीय नेत्यासमोर, दोन संस्था चालकासमोर ज्यांनी प्रचंड माया कमवलेली आहे त्यांच्या विरुद्ध फक्त सर्वसामान्य शिक्षकाच्या मतावर, सर्वसामान्य शिक्षकाच्या भरोशावर विश्वासरावांनी तगडी मजल मारली. तेव्हा परत त्यांना कळाले की पुन्हा मराठवाडा संघ शिक्षक संघ जिवंत होतोय. हा मराठवाडा शिक्षक संघ जर जिवंत झाला तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये यांचे हे सगळे बंद धंदे बंद होणार आहेत. यासाठी ते आपल्या विरुद्ध लॉबिंग करत आहे. हा तो प्रकार आहे. एकटी मंगला तुपे मॅडम काही करू शकत नाही. हे सर्व मिळून मराठवाडा शिक्षक संघ पुन्हा जिवंत झाला नाही पाहिजे यासाठी काम करत आहे. पण सर्वसामान्य शिक्षक, प्रामाणिक शिक्षक, प्रामाणिकपणे काम करणारे शिक्षक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत मराठवाडा शिक्षक कधीही संपणार नाही. तो कायमपणे सर्वसामान्य प्रामाणिक शिक्षकाचे प्रश्न मांडत राहील, भांडत राहील. काहीही कारवाई, आम्ही कारवाईला घाबरत नाही. एफ आर आय झाला म्हणजे काय आमचं जीवन संपलं असं होत नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, त्यांच्या घरातून निघणं मुश्किल करू, आम्ही न्याय मिळवून घेऊ. ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे, आजही ती काम कायम आहे. म्हणून या सर्व दलालांना, या सर्व अधिकाऱ्यांना मी ठामपणे सांगतो की आमच्या कार्यकर्त्यावर, आमच्या पदाधिकाऱ्यावर काहीही कारवाई तुम्ही केली तरी आम्हाला त्यामधून आम्ही घाबरणारे नाही. आम्ही ठामपणे तुमचा विरोध करत राहू आणि तुमचे धंदे बंद करत राहू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद. संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, शिक्षक एकजुटीचा.
या निमित्तानं सर, या निमित्तानं आमची आपणास विनंती आहे, हे निवेदन माननीय संचालक, माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांना आपण ताबडतोब ईमेलद्वारे पाठवावं आपल्या कार्यालयाच्या वतीनं आणि त्याची पोच संघटनेला देण्यात यावी.
नक्की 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 आपलं निवेदन योग्य ठिकाणी पाठवलं जाईल.
येस.
आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं जालना जिल्ह्याच्या भ्रष्ट शिक्षण अधिकारी माध्यमिक श्रीमती धुपे मॅडमच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. या धरणे आंदोलनाचं प्रमुख मागणी, त्यांचा जो कार्यकाळ आहे तो अतिशय भ्रष्ट कार्यकाळ आहे. कारण अनेक संचयिका अनेक महिने पडून असतात, त्या निकाल निघत नाही, त्या ठिकाणी आर्थिक देवाणघेवाण होत असते आणि आता सांगितल्याप्रमाणे रात्री नऊ दहा वाजेपर्यंत कार्यालय ते चालतं. आणि या गोष्टीला विरोध करण्याचं काम मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी त्या ठिकाणी करतात. सत्तावीस तारखेला एका मागणीचं निवेदन देण्यासाठी आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलं असताना त्यांच्यासोबत महिला शिक्षिका सुद्धा होत्या. त्यांनी फक्त निवेदन देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी गेले होते, पण त्यांना पाहिल्याबरोबर आमचे जिल्हा उपाध्यक्ष जगन वाघमोडे सरांना पाहिल्याबरोबर त्यांचा राग अनावर झाला. का? कारण त्यांच्या विरोधामध्ये त्या बातम्या देतात, आम्ही त्यांच्या विरोधात बातम्या नाही देत. आमची जी भूमिका आहे, जे अन्यायग्रस्ताचे प्रश्न आहे ते सुटले पाहिजेत, याच्यासाठी आमचे त्या ठिकाणी निवेदन असतं आणि आमचा जो काही त्या ठिकाणचा डायलॉग त्या ठिकाणी असतो. पण हे त्यांना सहन झाला नाही. हा जगन वाघमोडे माझ्या बदनामी करतो, पेपरमध्ये बातम्या देतो, स्टेटस ठेवतो किंवा आणखी वेगवेगळ्या माध्यमातून माझी बदनामी करतो. हा डोक्यामध्ये एक दुराग्रह राग होता आणि त्या रागातून, द्वेषामधून त्यांनी बाकीची चर्चा न करता डायरेक्ट त्यांच्या अंगावर जाणं हे एका शिक्षणाधिकाऱ्याच्या पदाला न शोभणार काम त्या ठिकाणी. त्यांची जी त्या ठिकाणची आरेरावीची भाषा असेल, वागण्याची बोलण्याची पद्धत असेल, त्या पद्धतीचा मी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने तीव्र शब्दामध्ये जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सर, असं वाटतंय जाहीर निषेध करून सनी यामध्ये फरक पडणार आहे, त्यांच्या वाग वर्तणूक त्यांची सुधारणार आहे, काय वाटतंय?
नक्कीच करणार, कारण हा जो सुरुवात आहे ही सुरुवात आहे. का तरी एखाद्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करून खोटा गुन्हा दाखल करून त्यांना दाबवायचा जर प्रयत्न होत असेल ते कधीच सहन होणार नाही. कारण मराठवाडा शिक्षक संघ ही लढाऊ संघटना आहे, अन्यायग्रस्ताच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकणारी संघटना आहे. या संघटनेला फार मोठा इतिहास आहे, त्यामुळे ही संघटना भिणाऱ्यापैकी नाही.
सर, आज तुम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करताय, उद्या दोन संघटना त्यांच्या फेवरमध्ये रस्त्यावर येतात, काय वाटतं?
राहतील ना, राहतील. काही दलाल संघटना आहेत त्याच्यामध्ये सगळं चालतंय, पण आमची आठही जिल्ह्यामध्ये एक निर्भीडपणे काम करणारी, त्या अधिकार अंकुश ठेवणारी म्हणून संघटना आहे. कारण ही नियमानं चालणारी आहे. कारण कुठल्याही प्रकारचे दलाली आमचा कोणताही पदाधिकारी आम्ही करत नाही, आम्ही ठामपणे सांगतो.
उपसंचालक आता कार्यालयामध्ये नाही आहे, तुमची काय दखल कोण घेणार?
दुसरा माईक.
आता या ठिकाणी उपसंचालक या ठिकाणी नाहीत, आज नियोजित कुठं दौऱ्यावर असं कळतं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आठ दिवसामध्ये यांनी जर कारवाई नाही केली तर पुढचं आंदोलन आमचं पुण्याला आयुक्त कार्यालया ठिकाणी असणार आहे.
असं वाटतं की वरिष्ठ यांना पाठीशी घालताय?
नुसतं आंदोलन नाही तर आमचं आमरण उपोषण त्या ठिकाणी असेल. आणि मी स्वतः सूर्यकांत विश्वासराव अध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ त्या पुण्यामध्ये आयुक्त कार्यालयामध्ये उपोषणाला बसणार.